आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापुरातील गोकूळ शिरगाव येथे जगप्रसिद्ध ब्रिक्स्टन मोटरसायकल आणि व्ही एल एफ इलेक्ट्रिक two व्हीलर्सची निर्मिती. मोटो हाऊसचे तुषार शेळके यांची माहिती.
कार्तिक सांगत होता की आपण रिसेंटली दोन ब्रँड्स इंडियामध्ये लॉन्च केलेत, ज्यातला पहिला ब्रँड आहे ब्रिक्स्टन मोटरसायकल्स, जो हा ऑस्ट्रियाचा बेस्ड कंपनी आहे, युरोपियन ब्रँड आहे, ऑस्ट्रियाची कंपनी आहे, जिथे आपण चार मॉडेल्स लॉन्च केलेत भारतात. पाचशे सी सीमध्ये आपण दोन मॉडेल लॉन्च केलेत आणि बाराशे सी सीमध्ये आपण दोन मॉडेल लॉन्च केलेले आहेत. त्याचबरोबर आपण एक इटालियन ब्रँड सुद्धा लॉन्च केलेला आहे, ज्याचं नाव आहे वेलॉसिफेरो. इंडियामध्ये आपण ती व्ही एल एफ अशा नावाने आणलेलं आहे. त्या ब्रँडमध्ये आपण एक स्कूटर लॉन्च केलेली आहे, ज्याचं नाव आहे टेनिस इलेक्ट्रिक. तर मला वाटतं बरेच काही तुम्ही आपल्या मेन मेन लॉन्च जो आपला झाला होता थोड्या दिवसापूर्वी, पंधरा वीस दिवसापूर्वी हायलँड क्लबला आपला मोठा लॉन्च झाला होता, तर तो हा पॅन इंडिया लेवलचा लॉन्च होता. तर आज मला एक दोन तीन म्हणजे जे मला वाटतंय की आज कोल्हापूरच्या आपण सगळे आहोत, तर मला थोड्याफार गोष्टी नक्की शेअर करायची मला पहिल्यापासून इच्छा होती, पण ते कसं I think त्यावेळेस वेळ मिळाला नाही की आपल्याला वन टू वन बोलवला किंवा असं मी सगळ्यांशी बोलू शकलो असं त्यावेळेस वेळ मिळाला नाही. पण I think now we have the time, so I would really like to put forward one message की आज हे ब्रँड्स जे आलेत कोल्हापूरमध्ये, आज म्हणजे खरंच म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणून मी किंवा मे बी लोकांना माहीतच नाही आहे की आज एक्झॅक्टली कोल्हापूरमध्ये काय व्हायला लागलंय. आज पूर्ण भारतात आणि पूर्ण जगात कोल्हापूरचं नाव सगळीकडे यायला लागलंय, पण आज कोल्हापूरच्या लोकांनाच माहित नाही की कोल्हापूरमध्ये काय व्हायला लागलंय. त्यामुळे खरंच म्हणजे काय एक्झॅक्टली मी काय शब्द हे करू ते I don't know, but I really want to tell की आज हे ब्रँड्स ब्रिक्स्टन किंवा वेलॉसिफेरो हे कोल्हापूरमध्ये गाड्या बनतायत. ही डीलरशिप ही काय डीलरशिप लॉन्च नाही आहे, हा डीलरशिप ही फ्लॅगशिप शोरूम आहे. So this is a flagship showroom of the brand. आपण लास्ट वीकच बँगलोर शोरूम लॉन्च केलं. We'll be launching more showroom in the coming weeks. या गाड्या कोल्हापूरमध्ये गोकुळ शिरगावमध्ये आपली फॅक्टरी आहे, तिथे या गाड्या बनतात. आणि के डब्ल्यू वेलॉस मोटर्स जी आमची कंपनी आहे, तर we have taken the whole manufacturing and pan India distribution rights for these brands. त्यामुळे या गाड्या सगळ्या आपण इथं बनवतोय. त्यामुळे सांगायचं परत मी हेच सांगतोय की अजूनही कोल्हापूरमध्ये लोकांना कळालं नाही की हे काय प्रोजेक्ट आहे. आणि हा पहिले ओईएम आहोत आपण की जे कोल्हापूरमध्ये आलो आहोत. आज ऑस्ट्रियाची कंपनी, इटलीचे ब्रँड्स कोल्हापूरमध्ये येत आहेत. वास्तविक जेव्हा आम्ही हे ब्रँड्स इंडियात आणायचा जेव्हा आम्ही प्लॅन केला, सुरुवात इथनं झाली की कोल्हापूर कुठे आहे या लोकांना माहित नव्हतं.
आणि कोल्हापूरमध्ये का करायचं? कारण आज तसं तुम्ही जर बघितलं तर कोल्हापूरमध्ये आपल्याकडे इकोसिस्टम अजिबात नाही आहे in terms of O E M. कारण जे काही टू व्हीलर मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत त्या सगळ्या मोस्टली पुण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत, तेलंगणामध्ये आहेत, गुजरातमध्ये आहेत. पण तरी आम्ही ठरवलं की नाही, करायचं तर कोल्हापूरमध्येच करायचं. कारण काय, आज माझी मी चौथी पिढी आहे. आज माझे ग्रेट ग्रँडफादर म्हणजे महात्मा मिस्त्री, ज्यांचं नाव आहे, बरेच जणांना माहीत असेल, he was one of the first one to started the industrial revolution in the city. त्यामुळे हे सगळं आधारित शेळके फॅमिली ही आम्ही बरेच वर्षापासून आम्ही कोल्हापुरात आहोत, बरंच योगदान दिलेलं आहे कोल्हापूरसाठी. हे सगळं गृहीत धरता आम्ही ठरवलं की ठीक आहे, करायचं आहे तर हे कोल्हापूरमध्येच करायचं. चॅलेंजेस भरपूर आहेत. आज एक ओईएम आज मॅन्युफॅक्चरिंग करायला चॅलेंजेस एवढे येतात कोल्हापूरमध्ये, तुम्हाला सांगतो, कारण राईट फ्रॉम मॅन पॉवर, आज चांगली मॅन पॉवर मिळत नाही आपल्याला. आज जे काही कोल्हापूरची मुलं आहेत, कोल्हापूरची युवा पिढी जी आहे ती आज कोल्हापूरमधनं शिकून बाहेर जाते पुण्याला, मुंबईला. आज हा प्रोजेक्ट आम्ही का आणला की जेणेकरून पुण्यातले, मुंबईतले किंवा बाहेर जे मुलं गेले ती परत कोल्हापूरला येऊ शकतील. हा एक पार्ट झाला. दुसरी गोष्ट, इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजेस असतील तर बरेच काही जे काय त्यांना पण याचा फार उपयोग होणार. I think मीडियाचे माझे मित्र जे आहेत, आमची तिसऱ्यांदा भेट होतीये, पण आज खरं सांगायचं म्हणजे मीडियाला पण कोल्हापूरच्या कळायला नाही की हा प्रोजेक्ट काय काय एक्झॅक्टली हा प्रोजेक्ट आहे. त्यामुळं परत मी तुम्हाला सगळ्या सर्व परत मी तुम्हाला सगळ्या सर्वांना तेच माझा एक मेसेज द्यायचा की ही खरंच गर्वाची गोष्ट आहे कोल्हापूरसाठी. आज पूर्ण भारतात आज तुम्ही कुठेही जावा, ऑनलाईन जावा, कुठेही बघा, राईट फ्रॉम जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत कोल्हापूरचं नाव आपलं गेलेलं आहे की ह्या गाड्या कोल्हापूरमध्ये बनतात. आणि we are the first O E M in city. तर सर्वांना हीच इच्छा आहे की माझी की विनंती आहे की सगळ्यांनी ह्याचा हे गर्वाने सगळ्यांनी हे करावं की आज ही गाडी कोल्हापुरात बनते आणि ही पूर्ण भारतात नाही तर पूर्ण इव्हन एक्सपोर्ट सुद्धा होणार पुढे जाऊन. त्यामुळे मेड इन कोल्हापूर बेसिकली तुम्ही हे म्हणू शकता. आणि हेच सांगणार होतं मला. So coming back to the launch, हा आपला सेकंड शोरूम आपण आज इनॉग्रेट केलेला आहे, जे आपलं फ्लॅगशिप शोरूम आहे. थोड्या दिवसापूर्वी आपण बँगलोर शोरूम लॉन्च केलं. आता कोल्हापूर नंतर आपण लवकरच गोवाचं शोरूम ओपन करणार आहोत, त्यानंतर अहमदाबाद करणार आहोत, पुणे करणार आहोत, नाशिक करणार आहोत, हैदराबाद करणार आहोत. तर पूर्ण आपलं डीलरशिपचा एक एक्सपान्शन प्लॅन आहे, जेणेकरून आपण by end of January will be available in more than fifteen to twenty cities, major cities in the Indian market. आणि मी सांगितल्यासारखं प्राइसिंग पण आपण अनाऊन्स केलेली आहे. व्ही एल एफ जी आपण अनाऊन्स केलेली आहे इलेक्ट्रिक स्कूटर, त्याची प्राइस आहे one lakh twenty nine thousand nine ninety nine. One thirty किलोमीटर्सची range range आहे त्याची आणि रिमुवेबल बॅटरी आहे.
बाहेर स्कूटर तुम्ही बघत आहातच, आपण लवकर अनव्हील करू इथं आज, पण I can say की this this is one of the most beautiful looking scooters right now in the market. So I mean, you guys can sit on it, experience it, you will understand by yourself. Again, in Brixton, we have, uh, as I said, launched four bikes. five hundred c c पासून रेंज चालू होते, four lakh seventy five thousand पासून आपली रेंज चालू होते फाय हंड्रेड सी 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 साठी आणि ट्वेल्व हंड्रेड सी सी साठी आपली रेंज चालू होते साधारणतः seven lakh eighty five thousand. If you see, आज बाराशे सी सीच्या तुम्ही गाड्या समजा बघितल्या मार्केटमध्ये तर त्या तेरा चौदा लाखाच्या पुढे आहेत. आज आपण बाराशे सी सीची मोटरसायकल सात लाख ऐंशी हजारच्या दरम्यानमध्ये लॉन्च केलेली आहे. त्यामुळे we have made the segment accessible to all the riding clubs. So that is one. And uh, yeah, so first of all, once again, thank you everyone for being a part of this event. आता आपण एक एक करून प्रोडक्ट अनव्हील करू आणि once the products are unveiled, I think बरेचसे big thank you to few customers who have already pre booked. कोल्हापूरमधनं जवळपास पन्नास साठ लोकांनी ऑलरेडी स्कूटर्स या बुक केलेले आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांना खरंच माझ्या माझ्याकडनं मनपूर्वक आभार की they have booked the scooters. आणि I think a few customers also here today. So I think once the products are unveiled, we will uh, do the key handing uh, ceremony, and uh, from next week onwards we will also start with the deliveries of the uh, V L F electric scooters. आणि ब्रिक्स्टनच्या डिलिव्हरी आपण जानेवारी एंड.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.